Hello friend, Satyavan Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आहे गौरीपूजन आणि गौरीपूजन म्हणजे गौरीचा दुसरा दिवस. पहिल्या दिवशी आपण गौरीचं आवाहन करतो, गौरी घरात घेतो आणि दुसरा दिवस म्हणजे गौरी गणपतीचं पूजन असतं. या दिवशी पुरणपोळी केली जाते, तसेच विविध प्रकारच्या पदार्थ गौरीला नैवेद्य म्हणून दाखवले जातात, अर्पण केले जातात. तर तुम्ही इथं बघू शकताय, मी आणि कांचनने वरती सगळा फराळ ठेवलेला आहे आणि खाली पुरणपोळ्याचं ताट ठेवलेलं आहे. वरती जागा नाही आहे त्यामुळं. आणि या आमच्या गौराई आहेत. तर तुम्ही बघू शकताय, आम्ही असं छान यांना सजावट केलेली आहे.
हा, ठेव. यांचा नवीन खेळ चालू झाला का?
पाऊस नाही, पाणी नाही, रान कसे हिरवे. पाऊस नाही, पाणी नाही, रान कसे हिरवे.
आणि नंतर 12 वाजता हे परातीवर उलथणी करून कान उघडणी केली जाते.
होय, आलाय.
गौराईला जागवलं जातं. तर अशा प्रकारे हे उलताना आणि बेलण्यानं घासते ती त्याच्यावर. आणि दुसऱ्या दिवशी दोरं धारण करायचा कार्यक्रम असतो, त्याला दोरक धारण म्हणतात. तर यासाठी फुलं, पान, सुपारी, खारी, खोबरं, हळकुंड आणि दोरं, हराळी, आगाडा अशा 7 प्रकारच्या वस्तू एका दोऱ्यात बांधल्या जातात. त्याला गौरीचे दोरे असे म्हणतात. मक्याचा तुरा अशा सर्व वस्तू सुवासनीकडून आपण बांधून घ्यायच्या असतात. तर यासाठी आम्ही बायका बोलवल्या होत्या आणि सुवासनींकडून ह्या वस्तू बांधून घेतलेल्या आहेत. एका दोऱ्यात 7 वस्तू, याप्रमाणे एका देवीचे 7 आणि एका देवीचे 7 असे 14 दोरे आपण बांधून घ्यायचे आहेत. सुवासनीकडून प्रत्येक जणीने एक असा बांधायचा असतोय. नंतर त्या सुवासनीला पंचामृत देऊन त्यांची ओटी भरली जाते व ते पंचामृताचा हात असतो तो आपल्या पदराला पुसायचा असतो, इतर कुठे पुसू द्यायचा नसतो. आणि नंतर मी पानाचे विडे केलेले आहेत आणि ह्याच अक्षदा गौरीवरती टाकून आपण गौरीचं विसर्जन करणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय, मी असं ताट सजवलेलं आहे आणि आमच्या गौराई आहेत. गौरी आलेला 3 दिवस कसे आले आणि कसे गेले ते पण कळत नाही. आणि हा गौराई पुढचा फराळ आहे.
आज गौराई जायच्या म्हणून काय करमत नव्हतं. 3 दिवस कसे गेले ते कळलं सुद्धा नाही. आणि गौराई जाण्याच्या दिवशीच आमच्या गणपतीचं देखील विसर्जन असतं, म्हणजे गणपतीसोबतच गौराईचं विसर्जन करतो आम्ही. सॉरी, गौराईसोबतच गणपतीचं देखील विसर्जन करतो. आणि तुम्ही बघू शकता या आमच्या गौराई. तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं गौराईची ओटी ठेवलेली आहे. आणि गणपतीसमोर 5 फळे ठेवलेले आहेत. इथं दुसरी देखील ओटी आहे दुसऱ्या गौराईची. खूप छान असं वाटतं डेकोरेशन. म्हणजे अचानकच ठरलं आम्ही गौराई उभ्या करायच्या, त्यामुळं हे शॉर्टकटमध्ये केलेलं आहे, तरी पण छान झालेलं आहे. दरवर्षी गावाकडे असतात, पण आता आम्ही जिथे राहतोय तिथं बसवलेले आहेत. तर खूपच सुंदर दिसत आहेत गौरी गणपती.